नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आईन पप्पा ते आले होते त्यावेळेस ते वरती येऊन वरतीच राहतं, म्हणजे झोपायला वगैरे वरती राहतं ते. तर त्यामुळे मग वरची रूम जी आहे ती ते गेल्यानंतर मग मी क्लिनिंग करत असते. तर आज म्हटलं क्लीन करून घ्यावं. त्यांना जाऊन तसे 2 दिवस झाले, पण मग मला वेळ नाही मिळाला. तर आज वेळ मिळाला आहे तर म्हटलं चला क्लिनिंग वगैरे करून घ्यावं. आणि सकाळी सकाळी वरून तुम्हाला मोसम पण दाखवते, इतका भारी मोसम झाला आहे आज. आज थोडासा पावसाचा पण अंदाज दिसतोय. सकाळी सकाळीपासूनच थोडासा असा सुरू झाला आहे पाऊस. तर मी तुम्हाला दाखवते बा जे आहे ते. तर हे बघा, इतका जबरदस्त मोसम झाला आहे आणि वरून जर बघितलं ना तर इतकं भारी वाटतं. तर आपली ही सगळी शेती वगैरे. तर हे बघा, आता मक्कांनी ज्यावेळेस तुरे टाकले त्यावेळेस भारी दिसतंय आता. तर सगळीकडं मस्त हिरवळ हिरवळच झाली आहे. आणि आपलं जे आहे मंदिर खाली नेलंय, कारण की पप्पा राहत होते त्यावेळेस पूजा वगैरे होत होती आणि आता पूजा वगैरे होत नाही, त्यामुळे मग मंदिर जे आहे ते आपण खाली नेलं आहे. आणि रोज सकाळी जिम वगैरे राहते, तर सकाळी सकाळी तरी हे येतावरती मी मला जमत नाही, त्यामुळे मग मी काही वरती येत नाही. त्यामुळे मग मंदिर पूजा वगैरे करायला खालीच नेलं. रोजच्या रोज वर येणं जाणं कधी काम असलं जमत नव्हतं, त्यामुळे मग खालच्या खाली असलं तर जमतं, त्यासाठीच खाली घेऊन गेले मंदिर. वरती फक्त फोटो वगैरे ठेवले. हे बघ, इकडनं आपले पाण्याची टाकी. तर नारळीचं जे झाड आहे त्याची आपली फांती जी आहे ती पूर्ण आता जिथं आपण मोटर ठेवली तिथं आली आहे. ती पहिले आता कट करावं लागणार आहे पूर्ण खालून जे आहे ते नारळी झाडं भरपूर असे मोठे मोठे झाले. इकडं अशोका इतक्या छोटे छोटे आता आता किती मोठे मोठे झाले बघा. तर हे बघा, आपलं घराजवळचं काम संपलंय आणि आता बागामध्ये काम सुरू झालंय. तर घराजवळ गवत घेतलं होतं, आता आता बागेमध्ये चालू आहे. 1-2 वाजे घ्यायचे रोजच्या रोज. तर बागामध्ये औषध पण मारायचं आहे आपल्याला. गबाळ जास्त झालं. बोला तुम्ही.
तर परत आता हे शेवट आपल्याला धरलेलं नाही, त्याच्यामुळं आपल्याला तणनाशक मारायला चालेल. तर शेवटी एकदा तणनाशक मारायचं आहे, त्याच्यानंतर मग काही गरज नाही पडणार. झाडांची ग्रोथ आहे बघा जबरदस्त जबरदस्त झाली.
जोरात बोला ना, हळूहळू
आणि आता आपलं सिंगल खोडा असल्यामुळं आपल्याला त्याला अँगल वगैरे पण करायचे, कारण की
सांगितले ते ना.
टोकरावरती एवढं खास काही होणार नाही. तर अशा पद्धतीने एकदम जबरदस्त ग्रोथ झाली. आपण पण नवीन होतो, पण एकदा ज्या क्षेत्रात उतरल्यानंतर ॲटोमॅटिक त्याची माहिती होत चालती. तर अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे हे झाला. आणि डाळिंबाला मार्केट पण असतंच. जर तुमचं आपलं जर मार्केटपर्यंत जर म्हणजे झालं तर 100% मार्केट आपल्याला भेटतं. कारण की दरवर्षी जेवढे लागतात तेवढे तुटतात पण, आणि त्याला प्रॉब्लेम पण खूप आहे. चला आत्तापर्यंत आता 16-17 महिन्याचा प्लॉट झाला, 16 महिन्याचा आत्तापर्यंत सगळं ओकेच आहे. जसं जसं पुढं चालतं तसं. आणि 1 जानेवारीला आपल्याला इथरेल मारून द्यायचं आहे, 1 जानेवारीपासून.
तर धरायची तयारी आतापासूनच सुरू करू राहिलो.
तर ती तयारी जी आहे ती आता पण, कारण की या वर्षी जे मेमध्ये पाऊस आणि वारा होता ते बघून आपण डायरेक्ट अँगलच करायचं हे करतो आहे. कारण की टोकराला पण खर्च भरपूर आहे दरवर्षी, ते टोकर बदलणे किंवा हे होणं.
डबल खोड जर असतं तर शक्यतो एवढी गरज पडली नसती थोडीशी.
आणि डबल खोडाला शक्यतो गरज नाही, पण आपलं सिंगल खोडा असल्यामुळं झाडांची हाईट खूप जास्त झाली, त्यामुळं आपल्याला शक्यतो अँगलच करायचे. आणि त्याच्यामुळं टेन्शन नाही राहत निवांत, कारण की वारं वगैरे असल्यामुळं मेपर्यंत फळं चांगल्या पद्धतीने हे होत्या, तर ते घसून वगैरे ते प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं आपल्याला डायरेक्टली अँगल करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आता काम चालू आहे. पाऊस असल्यामुळं गवत गबळ वगैरे होणं साहजिकच आहे. आता.
तर आज मोसम वाटतोय पाऊस येईल असं, पण उद्या सांगितलंय, बघू आता कधी येतो. पावसाची एक गरज आहे. तर हे बघा, एक वजं घेऊन चालले आता ते, आणि दुसरं वजं पण जे आहे ते काढून ठेवले. तर बागे याच्यामध्ये इतकं गवत होतं सोयाबीनीमध्ये, 2-2 3-3 वजं घेत होतो. जर गाय जर दूध देत असती ना तर इतकं दूध दिलं असतं तिने, कारण की तिला इतका चाराच इतका झालाय. रोजचं भरपूर असं गवत काढतोय. इथं एक वजं काढून ठेवले, पुढं एक वजं काढून ठेवले, तर 2-3 वजे असे काढून ठेवले. तर हे बघ, इकडच्या साईडने पूर्ण कासल्या वगैरे काट्याचं जे आपण टाकलेलं होतं, तर तिथं पूर्ण औषध मारून दिलं होतं ना. आत्ता काल परवा 2-3 दिवस झाले तेव्हा मारलं होतं. तर इतकं भारी जळून गेलं सगळं, मस्त असं जळालं. तर औषध मारल्यावर एकदा मारलं तर परत एकदा मारलं तेव्हा ते पूर्ण जळालं, कारण की मोठं मोठं गबाळ झालं होतं या साईडचं, त्यामुळे. तर चला, आज इतकं दमट वातावरण आहे असं वाटतंय, खूप जास्त म्हणजे जास्त पाऊस येईल. तर दोन्ही बाजूनी मक्का आहे आणि मी एकटीच्या आता ते वजं टाकून येईपर्यंत मला इतकी भीती वाटते. <laughs> तर चला, आमच्या इथे एक बिबट्या पण आता पकडला आहे जाळीमध्ये. तर बघू आता चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.